काय करते तू?
चले घर सोडून तुला.
घर सोडून चालली?
हा.
आणि हे काय भरणं चाललंय?
माझी बॅग.
माझे ते कपडे.
नाही, माझे ते कपडे.
बरं, काय झालं तुला घर सोडून जायला?
तू बघत राहिली नाही करीत ना?
करते ना.
नाही करीत.
मग कोणाला करते मग मी?
तू डॅडीला प्यार करते, मला कधी प्यार नाही करीत.
डॅडीला करते, तुला करते.
नाही.
ते कंगवा कंगवा पाहिजे का?
हा.
ते कशाला घेते का? अरे देवा, कुठं चालली तू? हा, चालली कुठं तू ते तर सांग मला.
सांगितलं होतं ना.
कधी?
तेव्हा.
परत एकदा सांग, तू कुठं चालली?
मुंबईला चालले.
हा?
मुंबईला चालले.
मुंबईला कोण आहे तिथं?
मुंबईची मम्मा.
मुंबईची मम्मी?
हा.
तिथं कामाला जाते, मग तुला ते थोडी तुला प्यार करणार आहे. ते क्लिप माझा आहे, ते पण माझं आहे, ते नेकलेस क्लिप. बरं, मी करते ना तुला प्यार.
नाही करीत तू मला कधी प्यारी.
हां.
प्यार कधी नाही करीत तू मला.
बरं, ते लोणे बी घेऊन जायचं तुला लगे आता.
हा.
तर खेळणे राहू दे ना.
नाही.
काय ते?
माझं बॉल आहे.
बरं, तुला कोण नेऊन सोडणार आहे मुंबईला?
मी एकटी जाईन.
जाता येते का तुला?
जाता येते.
माझे कपडे कोण खाली फेकले तू बॅगेतून?
तू इथंच राह 8 दिवस.
खेळणे कशाला नेती?
देऊ दे ना. तुझा इथं बाप आहे का?
आ?
तुझा इथं बाप आहे का कोणी?
म्हणजे?
तुझी डॅडी आहे का इथं?
माझे डॅडी मुंबईला आहेत ना.
मी बी डॅडीचं चालले तुला सोडून.
मला सोडून चालली तू?
हा.
मग मी इथे एकटीच राहू?
हा.
का बरं ग?
मला कधी प्यारी नाही करीत ना?
मी करते ना तुला प्यार.
प्यार करते ना तू?
करते ना मी.
नाही.
बरं, तू इकडे बघ.
नाही.
बरं सॉरी, बरं सॉरी ना.
नाही, असं नाही.
तुला ते वजं उचलता नाही येणार. ते कुलूप कशाला नेती?
मी घरात ताला लावणार तुला.
मला घरात बंद करून जाणार आहे?
हा.
बरं सॉरी, माफ करणार लगे आता.
नाही, नाही करीन मी काही. कोणती माफ नाही करीन मी तुला. काय माफ नाही करीन, काय माफ नाही करीन मी तुला.
कर ना मला माफ, जाऊ देऊन लगे.
नाही.